पाणीपुरीच्या पुऱ्या कशा तयार करायच्या ही रेसिपी मी तुम्हाला शेअर केली आहे, ती नक्की बघा. आता पाणीपुरीसाठी आपण हा मूग घेतला आहे, मोड आलेला मूग बघू शकता तुम्ही. या ठिकाणी तुम्ही पांढरा वाटाणा, हरभरा, तुम्हाला जे कुठलं कडधान्य वापरायचं असेल ते कडधान्य तुम्ही घेऊ शकता, परंतु मूगही पौष्टिक आहे त्यामुळे मी मूग घेतला आहे. तुम्ही पांढरा वाटाणा, हरभरा याचा उपयोग करू शकता. आता हे मूग मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. यात थोडी हळद आणि थोडंसं मीठ टाकून पाणी घालून हे मूग मी शिजवून घेते. कडधान्यांना मूग आणलं म्हणजे ते अधिक पौष्टिक होतात. यात आता आपण पाणी घालून घेऊया. मूग हा हरभरा वाटाण्यापेक्षा पचायला हलका असतो, त्यामुळे मी मूग वापरला आहे मोड आलेला. थोडीशी हळद घालूया, थोडं मीठ आणि जिरं. आता कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. आता पाणीपुरीचं पाणी तयार करण्यासाठी आपण हा पुदिना घेतला आहे, एक जुडी पुदिना आहे, कोथिंबीर आहे, या हिरव्या मिरच्या, त्या जास्त तिखट नाही आहेत, त्या हिरव्या मिरच्या या सगळ्या आपण आता मिक्सरवरती वाटून घेणार आहे. कोथिंबीर, पुदिना आणि हिरव्या मिरच्या. यात आलं लसूण टाकण्याची गरज नाही. प्रथम हे पाणी तयार करून घेऊया. त्याच्यात हे पाणीपुरीचा मसाला आहे तो टाकून घेणार आहे पाण्यामध्ये, आणि ही धणेजिरे पूड आहे ती टाकून घेणार आहे, काळं मीठ टाकून घेणार आहे. प्रथम आपण हे कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं, मिरच्या वाटून घेऊया. ही आहे कोथिंबीर आणि ही पुदिन्याची पानं. आणि ह्या मिरच्या तुम्हाला किती प्रमाणात तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही मिरच्या टाका. त्याचप्रमाणे ही धणेजिरे पूड आहे आणि हा पाणीपुरीचा मसाला, हा आहे पाणीपुरी मसाला. हे सगळं आता आपण आधी मिक्स करून घेऊया.
पाणीपुरीचं हे हिरवं पाणी म्हणजे तिखट पाणी तयार झालं आहे. मी जेवढं साहित्य दाखवलं आहे तेवढंच साहित्य याच्यामध्ये टाकायचं आहे. आलं लसूण वगैरे अजिबात काही टाकायचं नाही आहे. धणे जिरे पूड, पाणीपुरीचा मसाला, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, काळं मीठ, साधं मीठ. तिखट तुम्हाला हवं त्या प्रमाणात टाका, म्हणजे मिरची. हे प्रमाण घेतलं म्हणजे अतिशय टेस्टी पाणी तयार होतं. करून बघा. पुऱ्या खाऊन झाल्यानंतर हे नुसतं तुम्ही अगदी बशीत घेऊन प्यालात तरी त्याची टेस्ट एकदम सुंदर लागते. अगदी टेस्टी आणि अप्रतिम हे पाणी तयार होतं. काही कमी जास्त झालं असेल तर त्यात तुम्ही पाणी टेस्ट करा आणि नंतर त्यात तुम्ही ॲड करू शकता. या तिखट पाण्यासोबत आपण हे चिंच गुळाचं पाणी तयार करतोय, गोड आंबट. हे गुळाचं आणि हे चिंचेचं पाणी आता आपण दोन्ही मिक्स करून घेऊया. चिंच आणि गुळाचं पाणी. आता हे गोड आंबट चिंच गुळाचं पाणी पाणीपुरीमध्ये तयार आहे, पाणीपुरीसाठी तयार आहे. आणि हे तिखट पाणी, यात या तिखट पाण्यात आता आपण थोडी खारी बुंदी टाकून घेऊया. हे शिजलेले मूग, हे तिखट पाणी, हे गोड आंबट चिंचेचं आणि गुळाचं पाणी आणि या पुऱ्या. कांदा, तेव्हा पाणीपुरीसाठी पाणी आणि सगळं साहित्य तयार झालं आहे. तयार आहे पाणीपुरी.
अप्रतिम. रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.